की काल जसं सोशल मीडियावर हे प्रकरण समजलं, एक पंचशील ध्वज होता, पंचशील झेंडा होता. आणि पंचशील झेंडा, पंचशील म्हणजे काय तर पाच तत्वाचं, पाच शिलाचं पालन करणारा हा पवित्र झेंडा. आणि हा पवित्र झेंडा या जातीवाद्यांच्या डोळ्यामध्ये सलतो. आज रस्त्याने तुम्ही पाहता, गावोगावात दिसतात कितीतरी झेंडे आहेत, वेगवेगळ्या रंगाचे आहेत. आमचा कुठल्याही झेंड्याला आक्षेप नसतो. तुम्ही झेंडा नाही, तुम्ही स्तंभ लावा, आमचा विरोध नसतो. परंतु ही सरकारी जमीन आहे, ग्रामपंचायतची सरकारी जमीन आहे आणि सरकारी जमीन ही सरकारची असते, कोणाची नसते. त्याच्यामुळे इथला झेंडा काढण्याचा हे जातीय मानसिकतेतूनच झेंडा काढलेला आहे, एवढं लक्षात ठेवा. आम्ही नुसतं झेंडाच लावत नाही, तर झेंड्याखाली दांडा बी असतो. जेव्हा आम्ही दांडा काढू तेव्हा तुम्हाला सळो की पळो करू. फक्त एवढंच आहे की आम्ही बाबासाहेबांनी दिलेलं संविधान, त्याचा आम्ही सन्मान करतो आणि संविधानिक पद्धतीनं लढतो आणि संविधानाचा मान करतो. म्हणून आम्ही ते बुद्धही आम्ही स्वीकारलेले आहेत, त्याच्यामुळं आम्ही हिंसक वळण घेत नाही. याचा अर्थ असा नाही की आम्ही हातात बांगड्या भरल्या. जेव्हा की आमच्या महिलेला मारहाण झाली, कदाचित हे प्रकार घडला, हा प्रकार यामुळं घडला की इथं समाज कमी आहे आणि जिथं समाज कमी आहे तिथे तुम्ही लोक अशी चाल करता. पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगतो, जरी समाज कमी असला आम्ही वाघाचे लेकरं आहोत आणि वाघ एकटा एकटा फाडू शकतो, हे बी तुम्ही लक्षात ठेवा. हा तुम्ही तुम्हाला घाबरायचं काही कारण नाही. संपूर्ण महाराष्ट्र तुमच्यासोबत आहे, संपूर्ण महाराष्ट्र तुमच्यासोबत आहे, संपूर्ण समाज तुमच्यासोबत आहे. आणि जोपर्यंत या प्रकरणाला न्याय भेटणार नाही, जोपर्यंत हे म्हणजे जातीय मानसिकता ठेचून काढणार नाही आणि ज्या लोकांनी हे कृत्य केलं, ज्यांनी तुम्हाला मारहाण केली, ज्यांनी पंचशील ध्वज पाळला, त्यांच्या मागचा जो मास्टर माइंड असेल त्याला सुद्धा अटक झाली पाहिजे. ही प्रामुख्याने पॅन्थर आर्मीकडून मागणी राहील. आणि तुम्हाला चोवीस तास संरक्षण इथल्या डिपार्टमेंटचं मिळेल आणि जर नाही मिळालं तर तुम्ही अर्ध्या रात्री आम्हाला कॉल करा. तुमच्या संरक्षणासाठी आम्ही सगळे बांधव तुमच्या संरक्षणासाठी असू.